देशावर प्रेम करा, पण माणसाचा तिरस्कार करून नव्हे. नेहरूंनी त्यांच्या आत्मकथेत ही एक जबरदस्त गोष्ट सांगितली की राष्ट्रीयत्व हे शक्तिशाली आहे, पण जर ते संकुचित झालं तर ते देशासाठी शाप ठरतं. ते म्हणाले, देश म्हणजे फक्त सीमा नाहीत, देश म्हणजे विचार, संस्कृती आणि लोकांची एकता. त्यांच्यासाठी स्वातंत्र्य म्हणजे सत्ता बदल नव्हे, तर समाजाच्या मनातून भेदभाव मिटवणं होतं. आजच्या राजकारणात आपण पुन्हा तुटतोय धर्म, जात, विचारांच्या नावाखाली. तेव्हा हे नेहरूंचं पुस्तक विचारतं, आपण राष्ट्रवाद जगतोय की फक्त त्यांचं नाव वापरतोय? जवाहरलाल नेहरू आत्मकथा ही नक्की वाचा. हे पुस्तक मागवण्यासाठी आम्हाला आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर मेसेज करा किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. शिवाय या पुस्तकाचा रिव्ह्यू आमच्या Pustakalay Marathi YouTube चॅनलवर आलेला आहे, तुम्ही तो नक्की पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.